शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी 100% अनुदान देण्यात येते. <clears throat> ही योजना विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी आहे. अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, तर अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचे अनुदान मिळते. नवीन विहीर बांधकाम, जुनी विहीर दुरुस्ती, सिंचनासाठी आवश्यक उपकरणे, सोलर पंप, ठिबक व तुषार सिंचन या सर्व गोष्टींसाठी आर्थिक मदत दिली जाते. महिला शेतकऱ्यांना तसेच वनपट्टाधारक शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिलेले आहे. ह्या योजनेत भाग घेण्यासाठी कागदपत्रे खालीलप्रमाणे: एक, शेतकरी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा असावा आणि त्याला जातीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. दुसरं आहे, शेतकऱ्यांकडे किमान 0.40 हेक्टर कोरडवाहू शेती जमीन असावी. तिसरा, याआधी कोणत्याही शासकीय योजनेतून सिंचन विहिरीचा लाभ घेतलेला नसावा. आणि चौथा, आधार कार्ड आणि स्वतःच्या नावावरचे बँक खाते असणे आवश्यक आहे. विहीर योजनेसाठी अर्ज महा DBT पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने करता येतो. यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही नोंदणी करावी. अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी. तसेच ऑनलाईन अर्जाची प्रत पंचायत समिती किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात सादर करता येते. संपर्कासाठी शेतकऱ्यांनी तालुक्यातील कृषी विभाग किंवा पंचायत समितीच्या कार्यालयात संपर्क साधावा. योजना सध्या महाराष्ट्रातील निवडक जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी अधिकारी मार्गदर्शन करू शकतात. धन्यवाद.